नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महिलांसाठी या 8 योजना आपण आज जाणून घेणार आहोत. महिला उद्योगिनी योजना, ग्रामीण भागातील महिलांना स्वतःचा लघु उद्योग सुरू करण्यासाठी 3 लाख रुपयापर्यंत कर्ज आणि 30% अनुदान मिळते. दुसरी जी योजना आहे तीच म्हणजे की महिला समृद्धी योजना. चर्मकार समाजातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या योजनेत 25,000 ते 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध होते. पुढची जी योजना आहे तीच म्हणजे की प्रधानमंत्री मुद्रा योजना. लहान व्यवसायात आणि स्टार्टअपसाठी 50,000 रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध होते. पुढची जी योजना आहे ती म्हणजे की सुकन्या समृद्धी योजना. मुलींच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी बचत करण्यासाठी ही योजना आहे. पुढची योजना आहे म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्यासाठी आणि पोषण सुधारण्यासाठी ही योजना आहे. पुढची जी योजना आहे तीच म्हणजे की इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना. गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी ही योजना आहे. बचत गट योजना आणि महिलांना पुढची जी योजना आहे ती म्हणजे की बचत गट योजना. महिला बचत गटातील कर्ज आणि इतर सुविधा मिळतात, ज्यामुळे त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येते. पुढची जी योजना आहे तीच म्हणजे की महिला शक्ती केंद्र योजना. महिलांना कौशल्य विकास आणि रोजगाराच्या संधी मिळवण्यासाठी ही योजना मिळते. तुम्हाला जर यामधली कुठलीही योजनेबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल, म्हणजे फॉर्म कुठे भरायचा, डॉक्युमेंट काय काय लागतं, संपूर्ण माहिती तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी स्पेशल व्हिडिओ त्या योजनेवरती नक्की बनवणार. धन्यवाद.